गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, युएस पोलो या ब्रँडचे original under garments. Kids, gents wear मध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids, ladies wear मध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies wear मध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडर गार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, Bata, Reebok, H R x, Woodland, red chief, red tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. Mobile eight seven six six eight seven nine one four six आणि nine three zero nine three six nine three seven two. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
ठेवी, कर्ज पुरवठा, कर्ज वसुली यांची सांगड घालून ग्राहकांचे हित प्रथम या तत्वानुसार कार्यरत असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज सहकारी पतसंस्थेचे भविष्य उज्ज्वल आहे. ठेवी, कर्ज वितरण आणि कर्ज वसुलीचा रेशो अत्यंत योग्य असून येत्या दहा वर्षात पतसंस्थेची आलिशान भव्यदिव्य स्वमालकीची इमारत असेल, असे गौरवोद्गार तळ कोकणातील ज्येष्ठ चार्टर्ड अकाउंटंट श्रीकांत उर्फ भाऊ पांडुरंग वैद्य यांनी काढले. रत्नागिरी येथील ज्येष्ठ चार्टर्ड अकाउंटंट भाऊ वैद्य यांनी सोमवारी दोन सप्टेंबर रोजी सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज सहकारी पतसंस्थेच्या फोंडाघाट येथील प्रधान कार्यालयात सदिच्छा भेट दिली. त्यावेळी ते बोलत होते. वैद्य यांचे वैश्य समाज सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गणपत वळंजू यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देत पतसंस्थेच्या वतीने सत्कार केला. यावेळी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ईश्वरदास पावसकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ज्योत्स्ना पिळणकर, वसुली अधिकारी मोहन मोदी, व्यवस्थापक रुचिता आडिवरेकर, अकाउंटंट प्रज्ञा पावसकर आदी उपस्थित होते. या सदिच्छा भेट दरम्यान ज्येष्ठ सी ए भाऊ वैद्य यांनी चेअरमन गणपत वळंजू, मुख्य कार्यकारी अधिकारी ईश्वरदास पावसकर तसेच सर्व सिनियर स्टाफसोबत पतसंस्थेच्या वाटचालीबद्दल चर्चा करत मौलिक मार्गदर्शन केले. भाऊ वैद्य म्हणाले की, ग्राहक हा राजा आहे, हे सर्व संचालक, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मनात बिंबवून प्रत्येक ग्राहकाला विनम्र आणि तत्पर सेवा देणे ही काळाची गरज आहे. बँकेपेक्षा पतसंस्थांची आर्थिक प्रगती जलदगतीने होते.
बँकेच्या ज्या विविध मर्यादा असतात त्या पतसंस्थांना नसतात. सर्वात लहान कर्जदाराला सुद्धा कर्ज पुरवठा करणे गरजेचे आहे. जो सावकारी कर्ज घेऊन व्याज परतफेडीच्या चक्रात अडकतो, अशा लहान ग्राहकालाही वित्तपुरवठा करून वैश्य समाज पतसंस्थेने समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करावी. पतसंस्थेचे टॅक्स ऑडिट तीस सप्टेंबरपूर्वी करून घेणे आवश्यक आहे. यासह निष्णात सी ए असलेल्या भाऊ वैद्य यांनी काही मौलिक टिप्सही चेअरमन वळंजू तसेच सीईओ पावसकर यांना दिल्या. चेअरमन गणपत वळंजू व सीईओ पावसकर यांनी मागील तेहतीस वर्षातील पतसंस्थेची घौडदौड कथन केली. सध्या बँकेच्या धर्तीवर सर्व सुविधा ग्राहकांना दिल्या जात आहेत. पतसंस्थेचे व्याजदर हे सिंपल रिड्युसिंग आणि पाच वर्ष मुदतीत नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदाराला साडेआठ आणि दहा वर्ष मुदतीचे कर्ज विनाथकीत नियमित परतफेड केल्यास केवळ नऊ टक्के व्याजदर पडतो. सुरुवातीला केवळ सिंधुदुर्ग जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या वैश्य समाज पतसंस्थेला यावर्षी सहकार खात्याकडून संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र मंजुरी मिळाली असून लवकरच रत्नागिरी व कोल्हापूर जिल्ह्यात पतसंस्थेच्या शाखा सुरू करणार असल्याचे सांगितले.